Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
आप्पा, जेवण जेवण होतं काय एकदम मस्त आहे, पोट भरून.
अरे आप्पा नाराज नाही करत, तुला माहिती बड्डेची पार्टी लागत होती ना तुम्हाला.
हा.
कसं होतं जेवण?
अरे हॉटेल म्हणजे हॉटेल एकच नंबर.
अरे ते रोट्या आणि ते लय फेमस झाले आता, नवीन झालंय तिकडं.
ते नाव काय पण त्या हॉटेलचं?
द्वारकाधीश.
अरे बापा, जेवण म्हणजे जेवण एकच नंबर जेवण.
अरे जेवण पैसे जाते पण मग जेवण
एकच नंबर डायरेक्ट आयल.
एकच नंबर बर का आप्पा.
अरे आधी ऐक रे.
काय रे?
मला आहे ना लय पोटात दुखू राहिलं, मला लागली लय जोराची संडास.
अरे संडास तर मला पण लागले, पण जाऊ ना घरी झालो करून आपण.
नाही ऐक ना रे, मला नाही काय निघू राहिली मला.
अरे हॉटेलमध्ये बाथरूम होतं तिकडे घ्यायचं ना करून.
अरे पण आता तिकडे काय लागेल होती का?
ए जाऊन दे आता, याला पण लागली.
तुम्ही एक डोक्याला ताणच रे तुम्ही दोघं.
एक काम करू आपण, ये इकडे माळ्याच्या वावरात जाऊ.
हा जाऊ तिकडे, पण तिकडे अंधार आहे.
काय होत नाही अंधार बिंधारच आहे. थांब मी येडत, तुम्ही जा बरं इकडे बाटल्या सापडून आणा पटकन.
जाऊ ना इकडे बॅट लावून आपण.
सापडून आणा पटकन.
हे नीट राहा तिकडे वाघ बी.
हा ये लवकर ये लवकर. ते चटीत बिटीत
बाटल्या भेटल्या आता याला पाहिला.
सांगून द्यायचं. काय रे कटीत पटीत हाकला काय इकडं?
ए पागल आहे का इकडे आगन का मी? चाल चाल पटकन तिकडे चाल.
मास काय बसलाय चाल. अरे पाणी दे काय होती बाई. हे चालेल लवकर.
ए ती बाटली दे माग, जर फ्लॅश पकडतो.
अरे आप्पा पण इकडे अंधार आहे रे.
अरे काय होतं, तू काय घाबरू राहिला रे?
ए मी काही जाईल नाही एवढ्या अंधारामध्ये बाबा.
अरे काय अंधाराला घाबरत, मी आहे ना.
एक तर मा बापाला मी एक होतो एक आहे, तुला माहिती का?
अरे एक तर एक काय होणार नाही, मी आहे ना.
तुम्ही आहे दोघं भाऊ काय?
अरे दोघ आहे म्हणजे मी काय तुला काय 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 होऊन देणार आहे का रे?
ए चाल लवकर, मला जोरात लागली आहे.
हा चल.
तुमच्या आईला म्हातारीला टेन्शन देते. दिवसभर येतो आणि म्हातारीचं बरं आत्ता मस्त वाटतंय.
काय घाबरू राहिला? हे पाय बरं इडे घरी पाय बरं.
ए, अरे रे, कोण तुम्ही?
अरे एवढा रात्री कुठं चालले तार पडायला?
ए म्हातारा संडास लागली, जाऊ दे, नको डोक्याला ताण देऊ नको.
संडास लागली म्हणजे काय? इकडं माझे वावर आहे, वावर लागायला चालले का?
आता तो वावरात लागणार का? माऱ्याच्या ऊसात चाललोय आम्ही.
अरे जाऊ नका तिकडं, लय बेकार जागा आहे ती.
हे म्हातारे आता वय राहिलं का आता? चाल मरायला टाकायला निबार झाला ना, आम्हाला सांगू राहिलं.
कोणाच आहे रे तुला बोलू राहिला? माझ्या नाव सांग बापाचं तुझ्या.
ए म्हातारे तुला काय करायचं? मी कोणाचा असो तुला काय करायचंय? हा?
अरे चांगलं सांगू राहिलो तुम्हाला, माझ्याला नो तिकडं किती बेकार जागा आहे. हा
हो बाबा काय बेकार आहे.
अहो, काय आम्ही आता
अरे बेकार म्हणजे भूता बिता निघत तिकडं.
ए, काय बरं का?
अरे हे म्हातारा आधी मरायला टेकले, याचं कुठे ऐकतो? इड्या पेव पेव जाम झालं, हे बसलं इड्याने, याचं ऐकतो का?
अरे पण इकडेच राहते, यांना माहिती आहे सगळं.
अरे काय नाही राजा, तू काय घाबरतो या म्हाताऱ्याला?
अरे बाबा 20 वर्ष झाले इथे घरात राहतोय मी.
काय
अरे काही नाही, तू चाल रे. हे म्हाताऱ्याचं काय करू? वामना तुला यायचं नाही माझ्यासोबत?
भूत राहत डरलं बिरलं.
अरे मी आहे ना, तू काय भूत भीत नाही रात्री तुम्ही गप्पा हे म्हातारे गपरे काल पोराला घाबरून जाऊ.
हे चालेल
मारा तिकडं, मारा तिकडं ते
हा त्या इथं निपार तुझं मरायला टेकले इड्या पेव पिऊन आम्हाला हाकी देऊ राहिलं. चल तिकडे.
हे काय त्या म्हाताऱ्याला पटकन.
हा चल, त्या म्हाताऱ्याचं कुठं ऐकत? अरे ते ना रिकामं घाबरून देत राहत माहिती का तुला?
आयला पण मला पण हाक लागली, म्हणून ते काय विचार
हा, राहू दे, काय घाबरत एवढ्या एवढ्या गोष्टीला घाबरते रे. इकडे बॅटरी हे ऐक ना, लय मध नाक इकडे बसलो कोपऱ्याला.
हा एक थोडं पुढं चाल ना, एवढ्या काढायला नको. अरे आयले इकडे ऊस बीस काय बरं, किती मस्त वातावरण आहे का नाही?
मस्त.
मग
मला लय फाटू राहिले बाबा.
काय
काय फाटणार आता तू?
हा एक काम कर, इकडे मी बसतो, तू ना तू या इकडे बस.
हे एकट्या नको इकडे बसून का?
हा बस ना, काय नाही ना वर.
अरे हो आमने.
बस.
इथं बसतो ना मी.
वामण्या वामण्या इकडे नाही, तू या इकडे उभा राह.
बरोबर.
त्या इकडे उभा राह, तिकडून पाय कुत्रा बित्र वाघ बी आला तर आम्हाला सांग.
हे तो फ्लॅश बंद करते म्हातारा, परत बॅटरी चमकव तिकडे.
हा ठीक आहे,
चड्डी तर काढ.
थांब ना 2 मिनिटं, जागा पाहून दे ना मला. मारून येत होती. ए वामण्या, तो डोक्यात फरक आहे, काल दगड मारू राहिला रे.
अय, मी दगड मारेल नाही, कोणतरी मारला असेल.
अरे मारू नको रे, माझ्याक नको करू यार.
हे अगोदर चला यार. ए आणि काल दगड मारू राहिला?
अरे शपथ मी मारेल नाही ना, मला माहिती का?
मग कस काय दगड येऊ राहिले? बाय इकडंच मारलो काय फक्त हा गोदे लय घाण लागेल.
ए त्याला गप राहील जाऊ रे.
हे गपरे, माझ्या टाइम नाही आता, एक तर आधी अंधार आहे.
हा माझ्याकडे टाइम आहे तेवढं संध्याकाळी, काय काल दगड बिगड परत घाबरत मग.
हा ना, हे काहीतरी आवाज आला ना.
नाही रे, वाऱ्याचा आवाज येतो.
काय बरं काय भाऊ,
नाही रे, वाऱ्याचा आवाज आहे.
आलं जोरात वाजलं.
ए काय नाही.
हे बाय
ए ए वामण्या पाय रे, आवाज का येतो पाय बरं तिकडं.
आमने पाय बरं यायला.
दम पाहून येतो दम.
हा
काय रे, काय रे?
भूत आहे तिथं, भूत आहे.
ए थांब थांब थांब.
ए काय इथं कायला घाबरू राहिला रे?
काय पाहिजे? बाय बाय, तुला बोललो बरं काय बाय, मला झालं ना.
हा हा ए कायला घाबरू राहिला रे?
अरे खरंच भूत आहे तिथं.
तो डोक्यात फरक आहे, इकडे कोणते भूत येणार रे? आउटे का तू डोक्यात जरा उभा उभा राय.
अरे खरंच मी सांगतो, तिथं खरंच भूत आहे ना.
अरे अरे कुत्रा बित्रा असा ना आमने.
हे काम कर, निघून जायचं का?
अरे भूत बीत काय राहत नाही, कुत्रा बित्रा असा तुला काय काय इकडे का आपण बसले एवढे, तुला काय भूत दिसलंय? हा ए बाय म्हातारा बोलला होता पाहिलं ना?
डवळं डवळं पाहिलं.
अरे त्या म्हाताऱ्याचा कुठे ऐकायचं, तुमच्या डोक्यात फरक आहे का रे?
यायला.
काय भूत बीत नाही. कुठं पाहिलं तू?
चला तुम्हाला दाखवतो, चला.
थांब एक मिनिट मागे राय, घाबरतो मग कारण कुठं पाहिलं?
काय बरं
कुठं?
खरं तर आयला माल तो बाबूला पाठी. आईला हे कार्टे गेले ते खरं आहे. परत या का नाही काय माहिती नाही बाबा. लईच रग गेले होते साले, ऐकून घेतलं नाही. सांगतोय त्यांना तिकडे सकाळी.
बाबा खोला, खोला ना बाबा, बाबा, बाबा खोला ना बाबा, बाबा, बाबा खोला
हो बाबा, काय ना बाबा.
आता
ना.
हो बाबा.
बाबा मगाशी काय म्हणे म्हाताऱ्या नाही नाही माहिती
हो बाबा,
हा बाबा, याचं ऐकलं म्हणून गेलो बाबा, तुमचं ऐकायला लागत मागाशी, याच्यामुळे झालं.
तुम्हाला.
बाबा चुकी झाली, मला नव्हतं माहिती तिकडे खरंच एवढी घाण जागा आहे ती. तिकडे डायरेक्ट बाई दिसली बा आम्हाला.
आई दिसली का?
हा.
मग काय येडा म्हणून सांगत होतो का काय आहे तिकडं?
हो बाबा, खरंच ये तुमच्या घरी सुद्धा येणार नाही आम्ही इकडे बाबा, तुम्ही कसं राहते?
माझ्या घरी काय येतो तू तर लय रग गेले.
हं? अहो बाबा सॉरी ना, चुकी झाली माझी, मला खरंच माहित नव्हतं.
चला
बाबा सगळं याच्यामुळे झालंय. तुम्ही म्हणलं तुमचं ऐकणार होतं म्हणजे याच्यामुळे झालं. घे यायला.
जा आता निघा निघा घरी जा.
घरी असतो. हा.
हो बाबा, जाणार घरात. हो हो बाबा, हो जाणार.
घरात जाऊन दे ना बाबा. घरात निघ.
हो बाबा.
चला आपल्या आपल्या घरी चालायचं.
नालायक चाले सांगतोय त्यांना चांगलं नका आहे नका इकडं.